नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. ऐरोली उपनगरात 15 दिवसात विद्यार्थिनीची दुसरी आत्महत्या. तळवली गावात राहणारी शमिका नागेश गावडे ही दिवा गावातील मदर तेरेसा विद्यालयात 10वी इयत्तेत शिक्षण घेत असून घणसोलीतील एका खाजगी क्लासमध्ये शिकवणीसाठी जात होती. त्या क्लासमध्ये 2 ते 3 मुलींशी 4 दिवसापूर्वी बाचाबाची झाली होती. या बाचाबाचीचे पडसाद आत्महत्येपर्यंत गेले. 3 मुलींपैकी एका मुलीच्या आईने स्वतःच्या घरी बोलवून मारहाण केली. मारहाण केली हे शमिकाला सहन झाले नाही. ती घरी आली व चिठ्ठी लिहून टीव्ही जवळ ठेवली व स्वतःचे जीवन संपवले.
जी काही आता घटना घडली आहे ह्याबाबत त्या मुलीला व त्या मुलीच्या आईला जोपर्यंत ताब्यात घेत नाही आणि कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या मुलीला ताब्यात घेणार नाही.
संभाजी गावडे, माझी पुतणी शमिका नागेश गावडे हिने राहत्या घरीमध्ये गळफास लावला.
कारण काय?
कारण क्लासचं काहीतरी भांडण झालं, त्यामुळे तिने गळफास दिला.
तिने असं काय कारण म्हणजे असं काही हे केलं होतं का? काही लिहून वगैरे काही ठेवलेलं का?
लिहून तर ठेवलं आहे, चिठ्ठी ठेवली आहे. त्या आई वडिलांना त्यांच्या कारवाई झाली पाहिजे, तिकडचे आई वडील आहेत त्यांना.
मी सौ नेहा दीपेश पाटील. शमिका गावडे ही आमच्या शेजारी राहत असून ती सकाळी स्कूलवरून आली आणि त्याच्यानंतर दुपारी जेवण वगैरे करून ती झोपली. झोपून उठल्यानंतर ती पुन्हा 4 वाजता ट्युशनला गेली आणि 6 वाजता ट्युशनवरून आल्यानंतर तिने हे घरात असं कृत्य केलं. आणि हे तिच्या क्लासमध्ये काहीतरी 4-5 दिवसांपूर्वी भांडण झालेलं होतं काही मुलींबरोबर. त्याच्यात एका मुलीचं नाव आहे प्राजक्ता, अनुष्का आणि साक्षी, ह्या तिघींची नावं आहेत. आणि त्यात प्रांजलच्या आईने शमिकाला मारहाण केली होती घरी नेऊन. तर हे कृत्य असं वारंवार घडू नये. आमच्या मुलीसोबत खूप दुःखद घटना झालेली आहे आणि तिच्या आईला आणि त्या विद्यार्थिनीला कठोर शिक्षा झाली पाहिजे.